आणि यानंतर काँग्रेसचे ramesh chennithala बोलतायत, थेट जाऊया.
एक घंटे के अंदर आपको बता देंगे. अभी अभी आधा घंटे के अंदर.
महायुति के घटक पार्टी जो शिवसेना और शरद पवार, उनके पार्टी से भी बातचीत चल रही है क्या?
हाँ, नाना पटोले को मैंने बोला शरद पवार जी और उद्धव ठाकरे से बात करके इसको, क्योंकि अभी अभी हम लोग फ्लाइट में था तभी मालूम पड़ा ये कोर्ट का डिसीजन. सो फाइनल डिसीजन इन तीनों से बात करके अभी आपको बताएंगे. vijay wadettiwar बताएंगे.
नाही
पवारांनी बंद बंद मागे घ्यावा अशा प्रकारचं आव्हान केलेलं आहे. काँग्रेसची नेमकी काय भूमिका?
नाही, कोर्टाचे निर्देश आम्ही आणि कोर्टाचा आदेश आम्ही सन्मानच करतो. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले, कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवली. आत्ता दोन तासापूर्वी नागभीड बस स्थानकामध्ये एका मतिमंद मुल मुलीवर चार तरुणांनी बलात्कार केला आहे. आता शिवानी तिकडे पोचते आहे. आत्ता दोन तासापूर्वी नागभीड शहरामधील बस स्थानकावर बलात्कार झाला मतिमंद मुलीवर. म्हणजे राज्यात महिला सुरक्षित नाही, तरुणी सुरक्षित नाही, बालिका सुरक्षित नाही. मग आम्ही या जनतेचा आक्रोश जो आहे तो त्या माध्यमातून त्याला साथ देणं किंवा जनतेच्या आक्रोशाला पुढे न्याय मिळावा, त्यांच्या मागणीला यश मिळावं म्हणून उद्याचा बंद होता. पण कोर्टाचे निर्देश मान्य आहे. या संदर्भात माननीय पवार साहेबांशी प्रदेशाध्यक्ष बोलतायत आणि जो निर्णय होईल एक तासाभरामध्ये होईल तो निर्णय उद्याच्या बंदबाबत आम्ही सगळ्या माध्यमांना सांगू आणि तीनही पक्ष मिळून एक सामूहिक जो निर्णय घ्यायचा आहे तो चर्चेतून आम्ही निर्णय घेऊ.
तरी शरद पवारांनी ट्विट केलंय, म्हणजे त्याचा अर्थ कुठेतरी मागे घ्या असा आहे, तर तुमची भूमिका काय असणार आहे
शरद पवार आव्हान केलं आहे.
नाही, म्हणूनच असं आहे की त्यांनी ट्विट केला आहे.
त्यांच्या ट्विटबद्दल किंवा संविधानाबद्दल?
शरद पवार साहेब महाविकास आघाडीतील एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी केलेल्या ट्विटच्या संदर्भात चर्चा करूनच निर्णय घेतला पाहिजे म्हणून आम्ही चर्चा करतो आहोत.
high court का जो निर्णय आया है, बंद वापस लेना चाहिए, हर पार्टी ने उसमें शामिल नहीं होना चाहिए, क्या?
नहीं नहीं, कोर्ट के आदेश का हम हमेशा सम्मान ही करते, कोर्ट के आदेश के विरुद्ध जाने का सवाल ही नहीं. और रहा सवाल, वो कोर्ट ने भी जो आदेश दिया है उसके बारे में जो ट्वीट हमारे पवार साहब ने किया है उसको लेकर प्रदेशाध्यक्ष उद्धव जी ठाकरे से और हमारे पवार साहब से बातचीत कर रहे और एक घंटे के अंदर में तीनों पार्टी मिलकर जो निर्णय होगा वो आपको बताया जाएगा.
सर, उच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे, त्यामध्ये बारा आमदार जे राज्यपाल नियुक्त होते त्यांची निवड लगेच करता येणार नाही असं म्हणत ठाकरे गटाला कुठेतरी दिलासा मिळाला.
ठाकरे गटाला काय महाविकास आघाडीला दिलासा आहे, त्यामध्ये सर्व मिळून होतो आम्ही. खरं तर त्यावेळेस एक राज्यावर भूताटकी असलेला एक माणूस बसला होता राज्यपाल म्हणून आणि चुकीचे निर्णय घेत होता. हे आता या कोर्टाच्या निर्देशावरून सिद्ध झालं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही रंगाची टोपी घाला पण संविधानाला घेऊन चाला, कायद्याला घेऊन चाला, हे निर्देशच या निर्णयाच्या माध्यमातून आता आपल्याला दिसत आहेत. आणि त्यामुळं जो माननीय न्यायालयाने दिलेला निर्देश आहे त्याचा आम्ही स्वागत करतो.
उद्या राज्य
शरद पवार ने जो ट्वीट किया उसमें congress समर्थन करेगी क्या?
मैं वही बोल रहा हूँ, उनके ट्वीट आया है, अभी हमें पता चला है, बातचीत करेंगे, बातचीत के बाद ही हम लोग निर्णय ले सकते ना.
राज ठाकरे
या क्षणाला असं म्हणा या क्षणाला असं समजायचं का की अंतिम निर्णय व्हायचा आहे संप अजून तरी?
जर आत्ता तरी अंतिम निर्णय व्हायचा आहे, चर्चा सुरू आहे, तासाभरामध्ये चर्चा संपली की आम्ही निर्णय सांगू.
राज ठाकरेचा दौरा आहे. राज ठाकरे उद्या नागपुरात सुद्धा येणार आहेत.
मला त्याच्याशी काय.
शरद पवार यांनी जाहीर केलेल्या भूमिकेवर आता congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे आणि एका तासातच congress देखील आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. उद्याचा बंद करायचा की नाही यावर आता एका तासाभरात congress आपली भूमिका स्पष्ट करेल. तर high court च्या निर्णयाचा आपण सन्मान करतो असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. नेत्यांच्या चर्चेनंतर बंदासंदर्भात congress आपली भूमिका जाहीर करणार असल्याची देखील त्यांनी माहिती दिली आहे.